अ, नमस्कार, मी वसंतराव मालुंजकर, Director, Basic Education Literacy, Rotary District three one three one. आज अ, मला आपल्या शंकरराव बाजीराव पाटील ट्रस्टच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मला इथं आरतीसाठी बोलवलं, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे खूप आभारी आहे. आरती झाल्यानंतर ह्या गणपतीच्या मूर्तीकडं पाहिलं आणि ही जी मूर्ती आहे, ही मूर्ती खरंच कागदापासून, वृत्तपत्राच्या पेपरपासून, टाकाऊ वस्तूपासून तयार केली दिसली आणि ह्या मूर्तीला पाहून खरंच हा चांगला पर्यावरणपूरक उपक्रम वाटला आणि खूप आनंद झाला. ट्रस्टने आत्तापर्यंत आरोग्य, महिला सक्षमीकरण या क्षेत्रामध्ये प्रशंसनीय काम केलेले आहे आणि कोपीवरची शाळा आणि ओजस बालसंस्कार वर्ग ह्या उपक्रमांनी समाजामध्ये एक वेगळ्या प्रकारची जागरूकता निर- निर्माण करण्याचं काम या ट्रस्टनी केलेलं आहे. आणि यासोबत दरवर्षी गणेशोत्सवामध्ये एक वेगळी काय थीम असते, तर यावर्षी ह्या गणेशोत्सवामध्ये आपण मोबाईल व्यसनमुक्ती ही थीम घेऊन याची सजावट केली आहे. ही खूप अ, छान सजावट झाली आहे आणि यातून जनजागृती असे प्र उपक्रम राबवले आहेत. या काळातील एका गंभीर समस्येवरती आपल्या ट्रस्टच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी लक्ष केंद्रित केलं आहे. त्याबद्दल मी या कार्याचं आपल्या ट्रस्टच्या सर्व कार्य कार्यकर्त्यांचं आणि पदाधिकाऱ्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि आपल्या कार्यासाठी पुढे शुभेच्छा देतो. धन्यवाद.